नमस्कार, आज आपण 32 छातीच्या मापाचं विना योकपट्टीचं बोटनेकमध्ये फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. याला योकपट्टी येत नाही आणि बोटनेकमध्ये याचं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमची शोल्डर मुंढ्याच्या मापात बदल होते, मुंढ्याच्या आकार देण्याच्या पद्धतीत बदल होतो. तर कसं पेपरचं कटिंग करायचं हे आज आपण इथे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. सुरुवातीला आपण इकडे घेऊया ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता हे 32 छातीच्या मापाचं बनवतोय, त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत 6 इंच. बऱ्याच वेळेस काय होतं, बोटनेकमध्ये जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर तुमचं शोल्डर खेचल्यासारखं ओढल्यासारखं होतं. तर का हे शोल्डरचं माप कमी टाकलं जातं. ज्यावेळेस आपल्याला बोटनेकमध्ये ब्लाऊज शिवायचा आहे शोल्डरचं माप जास्त घ्या आणि मुंडा घेतला 6 इंच. हे आंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 32 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 8 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं आणि सरळ खाली जोडून घेतलं. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्नमध्ये घेण्याची गरज नाहीये, घेतलं तरी चालेल. कंबर तुमचं छातीपेक्षा खूप कमी असेल तर कमर घेराचं अंतर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण मुंढ्याचे आकार देणार. मुंढ्याचे आकार देण्यासाठी आतल्या बाजूला अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि वरती हे जोडून घ्यायचं आहे. हे पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला हे मार्किंग करायचं आहे आणि मागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून इकडे 1 इंचाचं मार्किंग करायचं आहे आणि आपला हात ह्या मार्किंगला मॅच करत वरती जोडून घ्यायचा. हे झालं मागच्या मुंड्याचा आकार. आणि पुढच्या मुंड्यासाठी ह्या पॉइंट पासून आतला जी आपण रेष दिलेली आहे त्या पॉइंट पासून आपल्याला 0.75 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि हे पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा. वरतीपर्यंत पूर्ण हात नेण्याची गरज नाही, कोपऱ्यातच फक्त इथे आकार दिला तरी आपले मुंढ्याचे आकार अगदी परफेक्ट येतात. त्यानंतर आपण इथे गळाखोली घेणार आहोत 3.5 इंच. गळ्याची उंची आहे 3 इंच, 3 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 3.5 इंच. हा बॉक्स तयार करून मग कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घ्यायचा. पॅटर्न बनवताना पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. हे झालं पॅटर्न आखून. मग हे जे टक्सचं मार्किंग आहे तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालेल. ह्या पॉइंट पासून आपल्याला घ्यायचा आहे छातीचा 10वा भाग. आता 32 छातीचा आहे, छातीचा 10वा भागाला 3.25 इंच आणि उभा टक्स आपल्याला हा शिवायचा आहे 4.5 इंचाचा. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच. हे ब्लाऊज अंगात खूप सुंदर बसतं. ह्या पॉइंट पासून इकडे काच बटन पट्टीच्या साईडला तिरका टेप धरून आपल्याला इकडे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आणि मुंढ्यात 1.5 इंचाचं मार्किंग करायचं. सगळ्या बाजूला हे 1.5-1.5 इंचाचं आपल्याला मार्किंग करायचं आहे.
काच बटन पट्टीच्या बाजूचा टक्स आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे आणि फिटिंगच्या बाजूचा टक्स आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. आता हा टक्स शिवत असताना असं सरळपासून तुम्ही खाली कुठेही शिवू शकता, पण हा सरळपासून असं वरती नाही शिवायचा आहे. वरती जर शिवला तर तुमचं ब्लाऊज बिघडेल, त्यामुळे हा टक्स तुम्ही असा आडवा शिवा किंवा असा तिरका शिवा. आणि मुंढ्यातला टक्स आपण असा ह्या ठिकाणी शिवणार आहोत. हा पण याचंही शिवण आपल्याला करायचं आहे पाव इंच. हे दोन्ही टक्स आपल्याला पाव पाव इंच शिवायचे आहे. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. ही पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. शाळा न शिकलेल्या ताईंना पण पॅटर्न कटिंग करता येईल. कुठल्याही प्रकारचं कॅल्क्युलेशन आपल्या पॅटर्नमध्ये नाहीये. त्यामुळे नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये विचारत चला. आता हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता मागच्या भागामध्ये आपण गळाखोलीचं अंतर टाकून घेऊया. गळाखोली घ्यायची आहे 3.5 इंच, गळ्याची उंची घेतली 3 इंच, 3 अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन 3.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया. आणि इथे कोपऱ्यात गळ्याला आकार दिला. घागऱ्याचं ब्लाऊज शिवण्यासाठी तुम्ही ह्या ब्लाऊजचा वापर करू शकता. आडवा टक्स आपण घेणार आहोत 3.5 इंच आणि उभा टक्स आपल्याला 4-4.5 इंचाचं घ्यायचं आहे. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करत चला. याला योकपट्टी येत नाही. हे ब्लाऊज शिवायला वेळ पण कमी लागतो, कटिंगला वेळ कमी आणि शिवण्यासाठी पण याला वेळ कमी लागतो. हे झालं आपलं पॅटर्न कटिंग करून. आता ह्या टक्सचं जे मार्किंग आहे तुम्ही डायरेक्ट कपड्यावर केलं तरी चालतं. सेम अशाच पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करा. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा आणि तुमच्या काही अजून अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.